नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आशा करते की तुम्ही सर्व छान असाल. तर आता गटारी अमावस्या जवळ आलेली आहे आणि श्रावण महिना लागणार आहे, तर सर्वांच्याच घरी आता अमावस्या साजरी केली जाणार. तर आता सगळ्यांच्याच घरी असा बेत आहे नॉनव्हेजचा, तर बनवू अशा पद्धतीने रेसिपी आपण. तर चला रेसिपीला सुरुवात करू आपण. तर आपलं हे ताट बघा आता बनवलेलं आहे. तर आता हे मटण आहे ते स्वच्छ धुवून घेतलेले मी दोन पाण्यानं. आता त्याच्यावर आपण हळद आणि मीठ घालून घेत आहेत. हळद मीठ घालून त्याला मग मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरमध्ये मी फोडणी घालत आहे. त्याच्यासाठी मी दोन मोठे कांदे कापून घेतलेले. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा छान परतवून घेत आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवायचा आहे. कांदा छान परतला की आपल्याला त्याच्यामध्ये हे हळद मीठ घातलेलं मटण घालून घ्यायचं आहे. आता आपण ते कुकरमध्ये फोडणीत घालून छान परतवून घेतले. आणि आपण ह्याला उकडताना पाणी खूप कमी घालतोय, कारण जास्त पाणी घातलं तर ते बाहेर येतं कुकरच्या. एक ते दीड ग्लास पाणी घातले मी फक्त. आणि आता ह्याला छान तीन शिट्ट्या होऊ द्यायच्यात मीडियम ग्लास गॅसवर. आता आपल्या शिट्ट्या होत आल्यात, तीन शिट्ट्या झाल्यात. तर आपण पाहूया शिजले का. आता कुकर उघडून पाहिलं आहे मी, तर हे मटण छान शिजलेलं आहे आपलं. आता आपण ह्याला फोडणीचं पण सामान तयार करतोय. पीस आणि रस्सा मी बाजूला काढून घेतला आहे. आता आपण मसाल्याची तयारी करतोय. तर लसण, ओलं खोबरं घातले मी ह्या भाजीमध्ये, कोथिंबीर आणि अद्रकचे तुकडे करून घेतलेत. आता हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता आपण भाजीची फोडणी घालत आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये पुरेसं तेल घातलं आहे. तेल गरम झालं की हा आपण वाटून घेतलेला मसाला आता फोडणीत घालत आहोत. आता हा मसाला छान परतायचा आहे आपल्याला. मसाला छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी घरगुती मसाला टाकला आहे एक दीड चमचा आणि घरकुल मसाला एक चमचा आणि लाल तिखट अर्धा चमचा. लाल तिखट घातल्यामुळे थोडासा कलर लाल येतो आणि छान भाजी दिसते. तर आता आपण हे मसाला परतू घेताना तो करपू नये म्हणून आपण हे जे अगोदर बाजूला काढून घेतलेलं सूप आहे तर ते मी घालते दोन चमचे. मग आता आपण फोडणीत घातलेला हा मसाला करपत नाही आणि भाजीला चव पण छान येते याच्यामुळं. तर आता आपण हे पीस जे बाजूला काढून घेतले होते ते एकदा परतून घेत आहेत ह्या मसाल्यामध्ये.
हलवायला थोडंसं जड जात आहे. आता मी ते पकडणे पातेला धरून हलवते जरा, त्याच्यामध्ये चमचा फिरवता येत नाही. फोडणीमध्ये आपण पीस छान परतून घेत आहेत. पीस परतल्यामुळं पण भाजीला छान चव येते. आता आपण याच्यामध्ये वरून ते रस्सा बाजूला काढलेला आहे तो आपण उकडून घेतानाचा तर तो टाकणार आहे. हे मस्त मी पकडणी हलवले कारण ते चमच्याने हलवायला थोडंसं जड जायला होतं. आता आपण तो रस्सा घालून घेत आहे त्याच्यामध्ये. आणि याला थोडंसं आता किती पाच मिनटापर्यंत फक्त उकळी येऊ द्यायची, आपली भाजी तयार होते. आता ह्या येणाऱ्या गटारी अमावस्याला किंवा कोणाकडं जांभळी अमावस्या म्हणत असतील तर असा बेत नक्की करा. माझ्या पद्धतीने मी भाजी बनवली. तर येणाऱ्या गटारी अमावस्याला तुम्ही नक्की असा बेत करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट करा.